चला तर मग आपण सुरुवात करूया. मी करायला घेतलेलं आहे फोडणीचं वरण सपक लहान मुलांसाठी. इथं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. इथं सपक डाळ करून म्हणजे डाळ, तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. इथं पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर गरम होणं, त्यामध्ये तेल टाकते. तेल 2-2.5 माप टाकते. म्हणजे ती जे लहान लहान मुलं तिखट खात नाहीत, म्हणजे 2 वर्षाचे, म्हणजे 2 वर्षाचे, माझा तर 2 वर्षाचा एक मुलगा आहे आणि म्हणजे 5 वर्षाची मुलगी आहे, म्हणजे 4 संपायत 5वा लागला. ते दोघंही तिखट नाही खात, म्हणजे त्याच्यामुळे मी त्यांना थोडी थोडी सवय करत आहे खायला तिखट. तर इथं त्यांच्यासाठी करून घेते सपक वरण, म्हणजे फिकी डाळ. तर त्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी टाकते, पुन्हा जिरे. मोहरी तडतडून झाल्याच्यानंतर लगेच जिरे टाकते. जिरे म्हणजे मोठ्यालाही खायला एक मिरची टाकलेली आहे हिरवी, मोठे बी खाऊ शकतात, म्हणजे छान सवय. कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता तडतडल्याच्या नंतर बघा बरं, इतकं हिरवी मिरची वगैरे सगळं छान असं तळून घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद टाकलेली आहे थोडी. तेलामध्ये हळद टाकलेली छान असं कलर पण येतो आणि चव पण छान लागते. तर त्यामध्ये डाळ टाकून घेतलेली आहे. मी डाळीमध्येच पाणी टाकलं होतं गरम करून. कधीही कधीही डाळ म्हणजे तिखट वरणाला हो, सपक वरणाला हो, डाळीला हो, कधीही गरम करूनच पाणी टाकल्याने चव छान वाढते. चला आता झाली आपली सोपी साधी, म्हणजे लहान लेकराला एकदम छान आणि खाते, माझे तर मुलं खातात छान असं छान, त्यांना आवडते ते खातात. ते बघा नमक टाकून घेते. तर छान उकळी टाकली की थोडी कोथिंबीर टाकायची छान. आता माझ्या लेकरांना मी भरवते, कारण त्यांना भूक लागली असेल. चला तर मग सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला तर मग कोथिंबीर टाकून घेते.